मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सात हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार नऊशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सहाशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार पंचवीस, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक तेरा हजार सातशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार एकशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सव्वीस, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक दोनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक एकशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक एक हजार वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये लातूर तेरा हजार सहाशे पासष्ट क्विंटल, अमरावती सात हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, कारंजा पाच हजार पाचशे क्विंटल, जालना चारशे नऊ चार हजार नऊशे पाच क्विंटल, हिंगणघाट तीन हजार सहाशे पाच क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची त्र्याण्णव हजार तीनशे बासष्ट क्विंटल आवक आली होती. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला soyabean ची सत्तावन्न हजार पाचशे साठ क्विंटल आवक आलेली आहे. ही आवक कालच्यापेक्षा पस्तीस हजार आठशे दोन क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दराचा विचार केला तर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला soyabean ला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला soyabean ला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. हा दर पाचशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.